नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर गणपती बाप्पांच्या आगमनाची मी तयारी कशी केली आणि गणपती बाप्पांचं आगमन कसं केलं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. गणपती बाप्पा आले घरात की खूप छान वाटतं. तर मी चौरंगावरती स्वस्तिक तयार करून त्याच्यावरती पानाचा विडा ठेवला आणि अगोदरच आम्ही टेबल हे सगळं साफ करून ठेवलं होतं.
ए, चालू तर केली.
विशूने लाइटिंग केली होती आणि डेकोरेशन केलं होतं. जास्त काही नाही, थोडंसंच डेकोरेशन केलं होतं, पण तेवढंच असं छान केलं होतं. लाइटिंग करायचं सगळं विशूकडे असतं, त्याने सर्व केलं आणि मी बागेतील सर्व फुलं घेऊन आले आणि पानं पण घेऊन आले. रांगोळीनं मी काय रांगोळी काढली नव्हती, कारण पानं फुलं खूप होती. म्हटलं चला आज वेगळीच रांगोळी काढूया. तर छान अशी काय एवढी काढली नव्हती, पण पानं पसरून त्याच्यावरती फुलं ठेवली, खूप छान वाटत होतं. फुलांनी सजावट केली की खूपच छान वाटतं आणि इथली घरची ताजी ताजी फुलं ना किती घ्यावं आणि किती नको असं वाटतं. तर हे आहेत गोखरणीची फुलं, स्वस्तिकची फुलं आणि डेलियाची फुलं. मी अशी सर्व फुलं आणली होती आणि त्याच्यामध्ये पांढरी जास्वंदाची फुलं आणि लाल जास्वंदाची फुलं हे पण फुलं होती. बाहेरून आणायची काही गरजच नव्हती, फक्त याच्यामध्ये झेंडूची फुलं नव्हती. तर झेंडू लावलेला गेल्या वर्षी, पण यावर्षी मी काय लावला नाही आणि त्याचे बियाच मिळाले नाहीत, त्यामुळे मी काही झेंडू लावलेला नाही. आणि मोदक पण बनवले होते. तर गणपती बाप्पांची सर्व तयारी करून ठेवली होती. पाऊस पण सुरू होता, पावसामध्येच बाप्पांचं आगमन झालं. पण बाप्पा घरी यायच्या वेळेस थोडासा पाऊस कमी होता. कमी पावसामध्येच बाप्पांना घरी आणलं. तर खूप छान वाटतं गौरी गणपतीमध्ये. बाप्पांचं आगमन झालं की त्यानंतर दोन तीन दिवसांनी गौरी पण येतात. खूप छान वाटतं दहा दिवसांच्या ह्या सणामध्ये. तर गौरी गणपतीची खूप सारी तयारी करावी लागते, भरपूर असं काम असतं. तर त्यातूनच मला सगळे सजवायची, रांगोळी काढायची, फुलं आणायची खूपच हौस. आणि त्याच्यामध्ये मी बागेमध्ये खूप अशी झाडं लावली आहेत, त्यांना पण अशी फुलं छान छान उमललेली असतात आणि तेरड्याची पण खूप फुलं आहेत, ते मी आणलेले नव्हते. तर चला मग, खूप आतुरता होती बाप्पांच्या आगमनाची. तर बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पा त्यांच्या सिंहासनी बसलेले आहेत. तर बाप्पा बसल्यानंतर खूप छान वाटतं, एकदम मस्त असं वातावरण होतं, भक्तिमय असं वातावरण होतं. बाप्पा घरी असले की खूप छान वाटतं. विशूला तर खूप बाप्पाची आवड आहे.
तो सर्व करतो, तोच आरती घेतो. सकाळची संध्याकाळची आरती तोच घ्यायचा बाप्पा होते तोपर्यंत. त्याचा हट्ट असा होता की आपण वर्षभर बाप्पा घरीच ठेवूया, पण बाप्पा घरी ठेवले की त्यांना व्यवस्थित त्यांची पूजा ही करावी लागते. एक दिवससुद्धा पूजा चुकून चालत नाही, म्हणून आम्ही बाप्पांचं विसर्जन केलं. तर तोही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर इकडे गणपती बाप्पांची स्थापना केली आणि नंतर आरती केली. सर्वांनी मिळून आम्ही आरती केली बाप्पांची. तर बाप्पांची आरतीला सगळे येतात, एकमेकांना बोलवून थांबून सगळेजण आरती घेतात. सकाळ संध्याकाळची आरती आम्ही नित्यनियमाने करतो. सगळे एकत्रच गणपती बाप्पांची आरती घ्यायचो. बाप्पांना मोदक केले होते, गूळ आणि खोबऱ्याचे मोदक केले होते. आपले गव्हाच्या पिठामध्ये कणकीचा मी मोदक बनवले होते. तर काही जण तांदळाच्या पिठाचे बनवतात, तर काही कशाचे बनवतात. तर मी वेगवेगळ्या प्रकारचे बाप्पांना मोदक बनवले होते. तर खूप छान अशी सुंदर मूर्ती दिसत आहे आणि अगरबत्ती, आरती हे सर्व लावलेलं होतं. बाप्पांना छोटंसं तांबलं पण ठेवलेलं आहे मी पाण्याचं. बाप्पांना अष्टगंध, साखर हे सगळं एकाच प्लेटमध्ये ठेवलं आहे. हराळी आगाडा, तर हराळी आगाडा मला मिळालाच नाही. आगाडा होता पण हराळी जवळ काय नव्हती, म्हणून आगाडाचीच दोन झाडं आणली होती. विश्वराजने लांबून हराळीची पेंडी बनवून बाप्पांसाठी आणून ठेवली होती. तर बाकीचं व्हिडिओमध्ये छोट्याशा तुम्ही बघितलंच आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी बाप्पांची कशी पूजा केली आणि बाप्पांसमोर रांगोळी कशी काढली हे तुम्हाला वेगवेगळे दिसतच असेल, तुम्ही बघितले असेल.
सुंदर सिंदुराची, जय जय माता
तर त्यानंतर आम्ही संध्याकाळची आरती केली.
देव जय देव
तर संध्याकाळच्या आरतीला विशूच होता.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित आभूषण दिगंबरा, चंदनाची ओटी शरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ऋणझुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, वसी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आसमाचा वटवाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. लोटांगण मंदिर भावे ओवाळी नामा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर अशा प्रकारे झालं आमचं गणपती बाप्पांचं आगमन, दुपारची आरती आणि संध्याकाळची आरती. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.